कोकणामध्ये जर काय रेडीमेड वाडी हवी असेल तर चिपळूणपासून साधारणतः दहा किलोमीटर अंतरावरती चिपळूण गुहागर रोडवरती अर्धा एकरची वाडी सोबत सातशे स्क्वेअर फूटचं वन बेडरूमचं घर आणि तुम्ही ही जी बघताय ही वाडी आपल्याकडं विकायला आलेली आहे. मेन चिपळूण गुहागर रोडपासून फक्त शंभर मीटर अंतरावरती आणि अगदी आपली मनात असते ना तशी वाडी ही डेव्हलप केलेली आहे. वाडी वस्तीच्या जवळ आहे. इथून गुहागरचा बीच साधारणतः तासाभराच्या अंतरावरती आहे. आंबा, नारळ, सुपारी, पेरू, चिकू म्हणजे सर्व प्रकारची फळझाडे व फुलझाडे या बागेमध्ये त्यांनी लावलेली. एक छोटंसं फार्म हाऊसच आहे. तुम्हाला जर काय कोकणात सेटल व्हायचं असेल ना तरी देखील ही प्रॉपर्टी चांगली आहे. किंवा तुम्हाला विकत घेऊन एखादा विकेंड होम करायचं आहे किंवा भाड्याने द्यायचं आहे तर मित्रांनो आजकाल बरीचशी अशी प्रथा आहे की पुण्या मुंबईतली किंवा शहरातली लोकं कोकणात येऊन आठ पंधरा दिवस राहतात. तर तसं एखादं युनिट देखील तुम्ही साधं इथं करू शकता. हा आहे आपला छोटेखानी बंगला, साधा सुटसुटीत पण सुंदर बांधलेला आहे, नीट नेटका आहे, म्हणजे राहण्यायोग्य आहे. खूप काही लक्झरी अम्युनिटीज वगैरे नाही आहे. हॉल, बेडरूम व छोटंसं एक किचन. तर अशी अर्धा एकर म्हणजे वीस गुंठ्याची वाडी आहे. अठ्ठेचाळीस लाखाला विकायची आहे. छान डेव्हलप केलेली आहे. झाडं पूर्ण वाढ झालेली आहेत, म्हणजे नारळ लागलेले आहेत, आंबे लागलेले आहेत. तर अशी ही वाडी मित्रांनो फक्त अठ्ठेचाळीस लाखाला विकायची आहे. मग तुमचं जर काही कोकणात एखादं वाडी घ्यायचं स्वप्न असेल तर हा चान्स मिस करू नका. मेन म्हणजे चिपळूण शहरापासून अगदीच जवळ आहे, म्हणजे एक साधारणतः दहा पंधरा मिनिटात तुम्ही चिपळूण शहरामध्ये पोहोचू शकता. आणि चिपळूण शहर हे बऱ्यापैकी मोठं आहे, म्हणजे हॉस्पिटल्स असतील, शाळा, कॉलेजेस अशा सर्व फॅसिलिटी चिपळूण शहरामध्ये आहेत. मुंबई गोवा हायवेपासून पाच दहा मिनिटाच्या अंतरावरती आपली ही प्रॉपर्टी आहे. बीचेस जवळपासचे म्हणजे गुहागर आहे, हे देवी, वेळणेश्वर हे तासाभराच्या अंतरावरती आहे. प्रॉपर्टी चांगली आहे, विकत घ्यायची असेल तर खालील दिलेल्या नंबरवरती फोन करा आणि मित्रांनो हा चान्स मिस करू नका. बरं, तुमच्या काही प्रॉपर्ट्या कोकणामध्ये असतील ज्या विकायच्या असतील तर मित्रांनो नॉमिनल चार्जेस घेऊन आपण तुमच्या प्रॉपर्टीचं प्रमोशन करत असतो. मित्रांनो पैसे कमवणं हा अजिबात उद्देश आपला नाही आहे, कारण पाच हजार रुपये आपण फक्त प्रमोशनचे घेतो. त्याच्यामध्ये इंस्टाग्राम, यूट्यूब आणि फेसबुक या तिन्हीवरती आपण व्हिडिओ प्रमोट करतो, पोस्ट टाकतो.
आणि त्याच्यासाठी ही अमाऊंट खूपच नॉमिनल आहे. तुमचे जर काही एखादे प्लॉटिंगचे प्रोजेक्ट असतील, बंगलोचे प्रोजेक्ट असतील, तर आपण तुमच्या प्रॉपर्टीचं प्रमोशन करून तुम्हाला तुमची प्रॉपर्टी विकण्यास मदत करत असतो. मित्रांनो, हा आपला प्रोफेशनल बिझनेस नाही आहे. हा फक्त कोकणात ज्यांना प्रॉपर्ट्या बऱ्याचशा विकायच्या आहेत, पुण्या मुंबईतल्या लोकांनी प्रॉपर्टी घेतलेल्या आहेत, खूप वर्ष झाली आहेत, आता जाणं होत नाही आहे, वय झालेलं आहे, प्रॉपर्टी मेंटेन होत नाही आहे, म्हणून जे प्रॉपर्टी विकण्याचा प्रयत्न करतायत त्यांना आपण हा मदतीचा हात देतोय. तुमच्या प्रॉपर्टीचं प्रमोशन करून तुम्हाला तुमची प्रॉपर्टी आपण विकण्यास मदत करत असतो. तर अशा काही तुमच्या प्रॉपर्ट्या पूर्ण कोकणात, महाराष्ट्र, गोव्यात कुठेही असू द्या, आपण आपल्या चॅनलमार्फत तुमच्या प्रॉपर्टीचं प्रमोशन करतो. ही प्रॉपर्टी विकत घ्यायची असेल तर खालील दिलेल्या नंबरवरती फोन करा. व्हिजिट करायची असेल तर मला एक दिवस प्रायर कळवा, जेणेकरून तुम्हाला ही पूर्ण प्रॉपर्टी दाखवायची आम्ही व्यवस्था करू शकू. धन्यवाद मित्रांनो, thank you.